नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात Discovery TV news. Discovery TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री झाल्यापासून राज्यामध्ये विकासाचा अक्षरशः झंझावत सुरू असून या विकास कामाच्या झंझावतापुढे सर्व सर्वे फेल ठरतील असा विश्वास कल्याण पश्चिमचे शिवसेना शहर प्रमुख रवी पाटील यांनी व्यक्त केला आहे. सार्वजनिक गणेशोत्सव आणि विधानसभा निवडणुकीची बनत चाललेले वातावरण या पार्श्वभूमीवर प्रसिद्ध माध्यमाशी संवाद साधताना पाटील यांनी हा विश्वास व्यक्त केला. लोकसभेनंतर आता विधानसभा निवडणुकीचे वातावरण बनू लागले आहे. सर्वच पक्षांमध्ये बरेच इच्छुक उमेदवार असून आमच्यात पक्षातही काही जणांची इच्छा आहे, त्यात गैर काही नाही. तर गेल्या अनेक वर्षापासून आपण गणेशोत्सवानिमित्त कल्याण पश्चिम विधानसभा मतदारमध्ये फिरत असल्याचे रवी पाटील यांनी सांगितले. कल्याण पश्चिमेतील जनतेची समृद्धी भरभराट हो आणि त्यांचे आरोग्य चांगले राहो, यासोबतच राज्यामध्ये पुन्हा एकदा महायुती सरकार बनून मुख्यमंत्रीपदी पुन्हा एकदा एकनाथ शिंदे हेच होत अशी आपण गणपती बाप्पाचरणी प्रार्थना करत असल्याचे रवी पाटील म्हणाले. गेल्या 32 वर्षापासून आपण शिवसेनेमध्ये एकनिष्ठेचे काम करत आहोत. आपण विधानसभा निवडणुकीसाठी इच्छुक आहोत हे जग जाहीर आहे. आपण पक्षालाही ते सांगितले असून त्यात काही गैर नाही असे मला वाटतं. मात्र उमेदवार कोण असावा याचा अंतिम निर्णय पक्ष घेत असतो. तो मी काही निर्णय असेलच, त्याचा आपण मान राखूनच काम करू अशी भावनाही पाटील यांनी यावेळी व्यक्त केली. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विकासकामाच्या झंझावतापुढे सगळे सर्वे फेल आहेत. गेले 20 वर्ष आपण शिंदे साहेबांसोबत काम करत आहोत. ते बोलतात कमी मात्र काम प्रचंड करतात. त्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत शिवसेना,भाजप आणि राष्ट्रवादी महायुतीचा पुन्हा सत्तेमध्ये बसणार असा ठाम विश्वास पाटील यांनी व्यक्त केला आहे.
ते वातावरण अतिशय उत्साही वातावरण आहे आणि सालाबादप्रमाणे याही वर्षी आम्ही टिटवाळा ते दुर्गाडी किल्ला, दुर्गाडी किल्ला ते पत्रीपूल, पत्रीपूल ते संपूर्ण कल्याण पश्चिमचा जो परिसर आहे या परिसरामध्ये सालाबादप्रमाणे याही वर्षी सर्वच मंडळं सर्व घरगुती गणपतीचं दर्शनाचं पहिल्या दिवसापासून सुरुवात केलेली आहे आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये यावर्षी गणेशोत्सव वाढलेले पण आहेत. खऱ्या अर्थाने म्हणजे आम्ही संख्या वाढली आहे त्याची, कारण की लोकांचं एक धार्मिक गोष्टीकडे जास्त आकर्षण वाढलेलं आहे आणि प्रत्येकाला असं वाटतं की हा सण आहे आणि तो सण प्रत्येकाने साजरा केला पाहिजे अशा हिशोबाने गणपतीचं सगळं सुरू आहे. आणि प्रत्येक मंडळामध्ये किंवा घरगुती जातोय तर लोक आनंदी होतात, कारण शेवटी प्रत्येकाला वाटत असतं की आपण ज्यांना आमंत्रण दिलं ते आपल्याकडे आले पाहिजे. आणि त्या शिवसेना शहर प्रमुख म्हणून मी प्रत्येक ठिकाणी भेटी देतोय आणि अजूनही पुढची 4-5 दिवस गणपती आपला उत्सव सुरू राहणार आहे. ते आता आज 7 दिवसाचे गणपती गेलेले आहेत आणि अजून 2-3 दिवसामध्ये 10 दिवसाचे मेळ्याचे गणपती आहेत, त्यांच्या दर्शनाला आपल्याला सुरुवात झालेली आहे. पूजा किंवा जे काही त्यांचे उत्सव असतात ते आम्ही फिरतो.
चर्चा तर अनेक दिवसापासून आहे, त्या चर्चेचा काही विषयच नाही. पक्षामध्ये इच्छुक असणं काही गैर नाही, लक्षात घ्या. प्रत्येकजण काम करत असतो, प्रत्येकाला वाटत असतं की मी चांगलं काम करतोय तर मला न्याय मिळाला पाहिजे, ही प्रत्येकाची भूमिका आहे. आणि मी तर गेली 32 वर्ष शिवसेनेत काम करतोय, आज नाही करत आहे. त्याच्यामुळे 2019लाही तुम्हाला माहिती आहे, मी आत्ताच लोकमतला तुमच्या मुलाखत दिली आहे, तर त्या मुलाखतीतसुद्धा मी सांगितलं की मी इच्छुक आहे, त्याच्यात गैर काय? इच्छुक अजून 2 असतील, 4 असतील, तो पक्षाचा निर्णय आहे, कोणाला तिकीट द्यायचं, कोणाला न्याय द्यायचा आहे तो पक्ष ठरवेल. बाप्पाकडे एकच मागितलं आहे की कल्याण पश्चिमची जी आमची जनता आहे त्यांना सुखाने, समृद्धीने व त्यांचं आरोग्य चांगलं राहावं आणि या महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री व्हावं आणि महायुतीचं सरकार बनवू, एवढीच बाप्पाकडे मागणी केलेली आहे.
तुम्ही आमदार म्हणून इच्छुक आहात.
म्हणजे माझ्यासाठी तर मी इच्छुक आहे ना, पक्ष एकनाथ शिंदे साहेबच निर्णय घेणार आहे. शहर प्रमुख म्हणून तुम्हाला एकच सांगेल की या महाराष्ट्राचं लाडकं नेतृत्व एकनाथ शिंदे साहेब हे अतिशय संवेदनशील असे नेते आहेत, आपण पाहिलेत, त्यांना पाहताय आणि ते जे काही योजना आणतायत किंवा ते जे काही त्यांचा कामाचा झंझावत आहे तो कोणीच रोखू शकत नाही. त्याच्यामुळे येणाऱ्या काळात महायुतीचं सरकार बसणार आणि दिवाळीला आम्ही फटाके फोडणार.
The bureau report, Discovery TV News. तर या होत्या डिस्कवरी टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.